शिवर येथे प्रभाग क्रमांक 13ड मधून निवडणूक लढवत असलेले अपक्ष उमेदवार आशिष पवित्रकार यांनी भव्य प्रचार दौरा काढला. भारतीय जनता पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून चष्मा ही निवडणूक निशाणी घेऊन ते रिंगणात उतरले आहेत. विकासाची स्पष्ट दृष्टी, स्वच्छ प्रतिमा आणि नेकनिष्ठावंत जनतेचा सेवक म्हणून अशी त्यांची ओळख विशेष आहे. त्यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत ठिकठिकाणी स्वागत केले. प्रभागातील मूलभूत सुविधा, विकास कामे आणि जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने लढणारा नेता अशी प्रतिमा असल्याने नागरिकांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण पाहायला मिळाले. शिवर परिसरात झालेल्या या प्रचार दौऱ्यामुळे निवडणूक वातावरण अधिक तापले असून आशिष पवित्रकार यांना मिळणारा वाढता पाठिंबा चर्चेचा विषय ठरत आहे. नमस्कार, मी पल्लवी, अजिंक्य भारत न्यूजचा महापालिकेचा महासंग्राम या कार्यक्रमात हार्दिक स्वागत करते. सध्या प्रचार दौरे सगळ्यांचे सुरू आहे, परंतु गेली 10 वर्ष झाले नगरसेवक म्हणून ज्यांनी निष्ठेने काम केलं आणि फक्त स्वतःच्या प्रभागासाठीच नाही तर इतरांच्या समस्या सुद्धा सोडवण्यासाठी ते अहोरात्री झटलेले आहेत आणि तिथेच उमेदवारी नाकारण्यात आली, परंतु त्यांनी अपक्ष फॉर्म भरत आता चष्मा जो आहे तो हातात घेतलाय, लावलाय आणि तो स्वच्छ चष्मा घेऊन ते निघाले आहेत. सध्या आपण शिवर येथे आहोत. दादा, तुमचा प्रचार दौरा सुरू आहे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम तर सर्व जनतेचा मला आशीर्वाद आहे आणि मागच्या वेळेस पण मी शिवरमधून उभं होतो. मला शिवरमधून या इथल्या शिवर परिसरातून सर्वात जास्त मला मतं मिळाली होती आणि यावेळेसही माझी इच्छा हेच आहे की शिवरमधून मला सर्वात जास्त मते मिळावी आणि शिवरचा असा कायापलट करून टाकू आपण की एक बटन दाबलं की त्यांच्यासमोर ओळखपत्र असो की कोणतंही काम असो आपण करून देऊ. तसेच निधी अशी गोष्ट आहे की हा खैचून कोण आणू शकतो, त्याच्यात कला असली पाहिजे. तसं मी माझ्या याच्यात आहे की मी कला जी आहे ती आपण आणू शकतो आणि शिवरमध्ये आतापर्यंत 60 ते 70% काम मी केलेलं आहे आणि जे राहिलेलं आहे ते आता पॉलिश करायचं आहे आणि पॉलिश करून सौंदर्यीकरण जे ओपन स्पेसेस आहेत, त्यानंतर आणखीन शिवर परिसरातील जे जे चौक आहेत तिथे सौंदर्यीकरण करायचं आहे. त्यानंतर त्यांना 6 दिवसापासून 5 दिवसापासून नळ येतात, ते आपल्याला 1 दिवस आड किंवा 2 दिवस आड करायचे आहेत. तर ह्या गोष्टी शिवरमध्ये मला करायच्या आहेत. तसंच एक कॉल करा, प्रॉब्लेम सॉल्व. माझ्या म्हणजे पूर्ण आजपर्यंतही मी शिवरमध्ये 9 वर्ष झाले कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि शिवरच्या प्रत्येक माणसाचा जवळ माझा नंबर आहे. त्यांना कधीही काही त्रास असो काही असो, मी त्यांच्या नेहमी तत्पर कामात येणार आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.